सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी उजनी मंगळवारी सकाळी मायनसमधून प्लसमध्ये आली. चक्क मे महिन्यात उजनी प्लसमध्ये आल्यानं सोलापूरकरांना मोठा दिलासा मिळाला आहे.
गतवर्षी पुणे जिल्ह्यात झालेल्या मुबलक पावसामुळं सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी उजनी ही दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शंभर टक्के भरून ओव्हरफ्लो झाली होती. यामुळं सोलापूर शहर जिल्ह्यातील तमाम जनतेला मोठ्या प्रमाणात दिलासा मिळाला होता. या दिवशी वरदायिनी उजनीत एकशे दोन टक्के इतका उपयुक्त पाणीसाठा झाल्यानं आणि दौंड इथं मोठा विसर्ग सुरू राहिल्यानं भीमेच्या पात्रात तब्बल एक लाख सव्वीस हजार सहाशे क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग सुरू होता. दरम्यान पुढं शेती आणि पिण्याच्या पाण्यासाठी उजनी धरणातून सातत्यानं पाणी सोडण्यात आल्यानं अखेरीस यंदाच्या वर्षी अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी उजनी प्लसमधून मायनसमध्ये आली. या दरम्यान उजनीतील एकूण पाण्याची पातळी ही चारशे एक्क्याण्णव पूर्णांक शून्य पंचवीस मीटर इतकी होती. एकूण पाणीसाठा हा एक हजार आठशे एक पूर्णांक त्र्याऐंशी दशलक्ष घनमीटर इतका होता. यात उपयुक्त पाणीसाठा हा वजा शून्य पूर्णांक अठ्ठ्याण्णव दशलक्ष घनमीटर इतका अर्थात तीन पूर्णांक बासष्ट टी एम सी इतका होता. उपयुक्त पाणीसाठ्याची टक्केवारी ही वजा शून्य पूर्णांक शून्य सहा टक्के इतकी होती. दरम्यान पुन्हा धरणातून पिण्यासाठी आणि शेतीसाठी पाणी सोडण्यात आल्यानं पाण्याची पातळी खालावत गेली. मे महिन्यात अर्थात एकवीस मे रोजी धरणातील उपयुक्त पाण्याची टक्केवारी ही वजा बावीस पूर्णांक शहाण्णव टक्के इतकी होती. याच दरम्यान राज्यात सर्वत्र अवकाळी पावसाला सुरुवात झाली. पुढे या पावसाचा जोर वाढला. पुणे जिल्ह्यातही सर्वत्र मुसळधार पाऊस झाल्यानं उजनीत मोठ्या प्रमाणात पाणी येण्यास सुरुवात झाल्यानं उजनीची वाटचाल ही मायनसमधून प्लसकडं सुरू झाली. सोमवारी सव्वीस मे रोजी दौंड इथं तब्बल एकोणीस हजार तीनशे अठ्ठावीस क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग होता. अखेर मंगळवारी सत्तावीस मे रोजी सकाळी उजनी मायनसमधून प्लसमध्ये आली. मायनसमध्ये असलेली उजनी ही चक्क मे महिन्यातच प्लसमध्ये आल्यानं सोलापूर शहर आणि जिल्हावासियांना मोठा दिलासा मिळाला आहे. मंगळवारी सकाळी नऊ वाजता प्राप्त माहितीनुसार उजनीतील पाण्याची पातळी ही चारशे एक्क्याण्णव पूर्णांक शून्य पस्तीस मीटर इतकी होती. एकूण पाणीसाठा हा एक हजार आठशे तीन पूर्णांक एक्क्याऐंशी दशलक्ष घनमीटर इतका अर्थात त्रेसष्ट पूर्णांक एकोणसत्तर टी एम सी इतका होता. यात उपयुक्त पाणीसाठा हा प्लस एक दशलक्ष घनमीटर म्हणजेच शून्य पूर्णांक शून्य चार टी एम सी इतका होता. उपयुक्त पाण्याची टक्केवारी ही प्लस शून्य पूर्णांक शून्य सात टक्के इतकी आहे. दौंड इथं तीस हजार शून्य चव्वेचाळीस क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग सुरू आहे.
मे महिन्यातील शेवटच्या आठवड्यातच धरण प्लसमध्ये आल्यानं याचा मोठा फायदा पुढील काळात होणार आहे. पावसाळा सुरू झाल्यानंतर पुणे जिल्ह्यात होणाऱ्या पावसाचा उजनीला मोठा लाभ होणार असून यंदाच्या वर्षी लवकरात लवकर वरदायिनी उजनी ही शंभर टक्के भरून ओव्हरफ्लो होण्याची शक्यता आहे.